आज आपण पाहणार आहोत इन्कमविषयी Rich Dad and poor dad. तर रिच डॅड हे फक्त आठवी शिकलेले होते आणि पुअर डॅड हे चं शिक्षण पी एच डीपर्यंत झालं होतं. पण ते त्यांची विचार करण्याची क्षमता ही वेगवेगळी होती. रिच डॅड नेहमी सांगायचे, शिक्षण घे की जेणेकरून तुला योग्य पद्धतीने कंपनीत नोकर वर्ग ठेवता येईल. तर पुअर डॅड सांगायचे की योग्य पद्धतीने शिक्षण घे की तुला चांगली नोकरी करता येईल. खर्च करण्याच्या बाबतीतही पुअर डॅड हे नेहमी म्हणायचे की मी श्रीमंत होत नाही, कारण की मला ह्याचा घरच्या जबाबदाऱ्या पूर्ण कराव्या लागतात. तर रिच डॅड म्हणत असत की मी श्रीमंत आहे कारण की मला तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी सक्षम बनायचे आहे. खर्च करताना देखील त्यांच्या दोघांची मानसिकता एकदम वेगवेगळी होती. खर्च करताना रिच डॅड म्हणत असत की ही मला कसं विकत घेता येईल, तर पुअर डॅड म्हणत असत की मला हे नाही जमणार विकत घ्यायला. असं पद्धतीने त्यांची विचारसरणीही होती. तर त्यांच्या विचारसरणीनुसार ते श्रीमंत किंवा गरीब होत असत. रिच डॅड स्वतः एवढे शिकलेले नव्हते, पण त्यांनी पैशाला कामाला लावले, पैशाला कामाला लावले, लोक लोकांना कामाला लावले आणि ते श्रीमंत झाले. कंपनीमध्ये कंपनी काढली त्यांनी स्वतःची आणि त्याच्यामध्ये माणसं आणि पैसा दोन्हीही कामाला लावले. अशा पद्धतीने ते काम करत असत. तर पुअर डॅड हे स्वतः कष्ट करीत असत, त्यामुळं त्यांच्याकडं येणारा पैसा हा लिमिटेड असत. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून उद्योजक होण्याकडे वाटचाल मराठी माणसांची व्हावी ह्यासाठी मराठीतून ट्रान्सलेट करून तुमच्यासाठी आणलेलं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवावं. माहिती आवडली असती तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक नक्की करावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.